घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच M24 news चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख. पती देशसेवा बजावत आहे तर ती पोलीस खात्यात कार्यरत आहे. तिच्या नावातच दुर्गा असल्याने ती गेली 20 वर्षापासून पोलीस खात्यात काम करत असताना अनेक लोकांना तिने न्याय दिला आहे. त्या नवदुर्गा आहेत बेळगाव जिल्ह्यातील कोगनोळी गावच्या सौ दुर्गा सचिन सुतार. या सध्या वाळवा तालुक्यातील कासेगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असून कायदा सुव्यवस्था राखण्याचे काम अगदी जबाबदारीने पार पाडत आहे. पती सैन्य दलात तर पत्नी पोलीस खात्यात. कसा होता हा प्रवास जाणून घेऊ त्यांच्याकडूनच.
नमस्कार. शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत बेळगाव जिल्ह्यातील कोगनोळी गावातील सौ दुर्गा सचिन सुतार यांची यशोगाथा. तर पती सैन्य दलात तर पत्नी पोलीस खात्यात, तर कसा होता हा प्रवास जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
कशा आहात?
खूप छान, मस्त.
तर आमच्या शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात तुमचे सहर्ष स्वागत.
Thank you.
तर तुमच्या नावातच दुर्गा आहे आणि तुम्ही काम सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्याचं करत आहात, तर काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
नमस्ते. तुम्ही आता प्रश्न विचारल्याप्रमाणे कार्यक्रम पण नवदुर्गेचाच आहे, नाव पण माझं दुर्गाच आहे. माझ्या आईने नाव दुर्गाच ठेवले आणि तिची इच्छा पण होती की लहानपणापासून की माझी मुलगी मोठी झाल्यावर पोलीसच व्हावी. तर मी वयाच्या 19व्या वर्षी आईची इच्छा पूर्ण केली.
आता महिलांमध्ये चूल आणि मूल याचं समीकरण असताना तुम्हाला याच क्षेत्राकडे का वळावं असं वाटलं?
अच्छा, प्रश्न खूप छान आहे. चूल आणि मूल हा प्रश्न विचारला, परंतु माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी पोलीस खात्यातच जाणार. इतर मला नोकरी म्हणजे इतर नोकरीत मला काही इंटरेस्ट नव्हताच. पोलीस खात्यातच माझी इच्छा होती खूप आणि मी ती इच्छा पूर्ण केली. आणि एक सांगायचं म्हटलं, एक किस्सा की आमच्या शेजारी एक लहान एक मुलगा होता, तो भरतीला गेला होता आणि मला तो सोबत घेऊन गेला होता. मला माझ्या म्हणजे तो स्वतःचा DD काढला आणि त्यानं मला दिला आणि तो म्हटला की तू घे माझा DD, मी काही जाणार नाही आहे. पण मी त्याला असं म्हटलं की बाबा मी कधी प्रॅक्टिस केलं नाही, मी कधी सांगली बघितलंच नाही, तर मी कसं जाणार? ते मला म्हणलं तू चल सोबत गं. मला त्यानं नेलं, मला त्या ग्राउंडवर सोडलं, माझे डॉक्युमेंट तयार होती. पण मी गेल्यानंतर मी तिथं असं पहिल्यांदाच मी सांगलीला गेले होते. मला कधी माझं गाव आटपाडी, एवढ्या लांब मी कधी गेलेच नव्हते. तिथे गेल्यानंतर मी ग्राउंड बघितलं, मी म्हणलं माझी इच्छा तर खूप आहे पोलीस व्हायची, पण इथं तर सगळे इतकं कॉम्पिटिशन आहे की त्यावेळेलाच मला वाटतं 5000 मुलं मुली आली होती आणि जागा फक्त 160 भरायच्या होत्या.
तर मी तिथे गेल्यानंतर आता ठरवलं की आता आपण एवढ्या लांबून एवढ्या इथंपर्यंत आलो आहे, तर आपण प्रयत्न 100% करायचा. तर पहिल्या ग्राउंडमध्ये माझं सिलेक्शन झालं, दुसऱ्या दिवशी लेखी परीक्षेला पण झालं आणि तिसऱ्या दिवशी मेडिकलला पण झालं. मी पहिल्या फर्स्ट चान्समध्येच मी भरती झाले.
अच्छा, पती सैन्य दलातून देशसेवा करत आहेत तर तुम्ही पोलीस खात्यातून कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम करत आहात, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, पती सैन्यदलातच कार्य करत आहेत आणि मी पोलीस खात्यात कार्य करत आहेत. कारण मला खूप अभिमान आहे की माझे मिस्टर देशसेवा करत आहेत आणि मला समाजसेवा करायचं भाग्य लाभलं. आणि मी 100% प्रयत्न प्रामाणिकच करेल की माझ्या कामाला मी प्रत्येक काम प्रामाणिकच करेन.
अच्छा, पोलीस खात्यात काम करत असताना तुम्हाला कोणत्या संकटांना तोंड द्यावे लागले?
पोलीस खात्यात काम करताना कुठल्या संकटात तसं म्हटलं तर संकटांना घाबरायचंच नाही आहे आणि संकटं आले तर ते आपल्याला आपणच ते निस्तरायची आणि काम करायचं. कारण की काम करताना आपल्याला हसत पण काम करायचं आहे आणि रडत पण काम करायचं आहे. प्रत्येक दिवस आनंदानं काम करायचं आणि उगाच मला होत नाही, मी करणार नाही, मला जमणार नाही असं म्हणणं योग्य नाही. कारण किती असं आहेत की मुलामुलींना काम नाही आहे, ते एवढे शिकल्यात आणि काम नाहीत आणि आपल्याला एवढं देवानं संधी दिल्या, नशिबानं संधी दिल्या, तर त्या कामाचं सोनं 100% केलं पाहिजे.
अच्छा, तर पोलीस खातं म्हणलं की सणासुदीला ड्युटीवर आपल्याला हजर राहावं लागतं, जावं लागतं, तर तुम्ही यावेळी तुम्ही घरी कसं म्हणजे वेळ देता?
आम्ही सण, सूद आणि नोकरी हे दोन्ही ॲडजस्ट करतो. सगळ्यात महत्त्वाचं पहिला नोकरीला प्राधान्य देतो. जेव्हा आम्ही गणपती असू दे, दिवाळी असू दे, प्रत्येक सणाला तर आम्हाला नोकरीला पहिला फर्स्ट प्राधान्य द्यावं लागतं, त्याच्यानंतर मग सणसुदांना द्यावं लागतं. पण आम्हाला असं कधी वाटत नाही की बाबा मी सणाला नाही आहे, बाकी सगळ्या महिला सण साजरा करतात आणि आम्हाला करायला मिळत नाही. कारण की आम्ही त्या सण आम्ही सणाच्या दिवशी नोकरी करतो म्हणून त्या सगळं व्यवस्थित करू शकतात. म्हणजे गणपतीचा बंदोबस्त आम्ही करत असतो आणि सगळी गणपतीच्या तयारीत असतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला आपण काम स्वीकारलं, नोकरी स्वीकारलं आणि ती पण पोलीस खात्याची स्वीकारल्या म्हणजे आपल्याला करावंच लागणार.
अच्छा, तर तुम्ही आत्ताच्या युवा पिढींना काय संदेश द्याल, तरुण तरुणींना?
हां, आत्ताच्या युवा पिढींना मी हे सल्ला देऊन देईन की जे आपलं काम आहे ते प्रामाणिक करायचं, जिथे जे काम मिळेल ते करायलाच पाहिजे. की मला हेच काम पाहिजे, मला तेच काम पाहिजे असं म्हणणारे असे किती बेरोजगार आहेत की ते म्हणजे अडून बसतात की मी हेच करणार. काय काय भरतीचे वय गेले तरी म्हणजे दुसरे काही काम करत नाहीत. तर जे ज्यांना मिळेल त्यात त्यांनी काम करावं आणि शक्यतो आपल्याला ज्यात इंटरेस्ट आहे, मग तो धंदा असू दे, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, तर त्यात त्यांनी काम केलं पाहिजे.
तर आत्ताचे तरुण पिढी म्हणजे युवक MPSC UPSC करत असतात, तर त्यांची निवड न न न झाली तर ते निराश नैराश्यात जातात, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
त्यांना मी एकच सांगेन की निराश न होता आपल्याला असं भरपूर काम आहेत की आपण ते करू शकतो. असं नाही की आपल्याला काहीच काम होत नाही. असं आपण बिझनेस टाकू शकतो, कुठला व्यवसाय करू शकतो, काही करू शकतो. पण म्हणजे मी आता हे माझं वय संपलं आहे, मी एक्झाम आता फेल झालो, मी आता काय करणार नाही असं म्हणून चालणार नाही. आपल्याला जे लाईफ दिला देवानं, आपल्याला हे आता वय करायचं तर ते केलं पाहिजे.
अच्छा. तर आता पोलीस खात्यात ज्या मुली असतात, तर आताची युवक पिढी असे म्हणतात की म्हणजे पोलीस खात्यातल्या मुली जर लग्न केलं त्यांच्यासोबत तर त्या जबाबदारी वगैरे घेऊ शकत नाहीत, पेलू शकत नाहीत, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
हां, बरोबर. हा प्रश्न खूप छान विचारला की अशा किती मुलं असतात की ते विचार करतात की पोलीस मुलीशी माझं लग्न झालं तर माझा संसार कसा होणार, माझ्या घराकडे कसं वेळ देणार किंवा माझ्या आईवडिलांना ती सांभाळेल का किंवा ती उद्धट असेल तर. असं काही नसतं की पोलीस खात्यातल्या मुलीसुद्धा घर अत्यंत उत्तम प्रकारे, नोकरी अत्यंत उत्तम प्रकारे करू शकतात. त्यांना त्यांचा संसार चांगला सांभाळू शकतात, नोकरी पण करू शकतात. की असं मला तर असं सांगायचंच आहे की ज्या घरात राहतात ना त्याच्यापेक्षा जास्त पटीनं नोकरी करणाऱ्या बायका पोलीसवाल्या तर करू शकतात.
तर तुम्ही आता पोलीस खात्यात काम करत आहात, तर तुमच्या घरी किंवा तुमच्या पै पाहुण्यांच्यात जर तुम्ही गेला तर तुम्ही पोलीस आहे म्हणून तुम्हाला कोण असं घाबरतं का? म्हणजे की असं सामान्य लोकांच्यात कसं पोलीस म्हणले की धडकी भीती भरते, तर त्याचा काय किस्सा वगैरे आहे का?
असा किस्सा म्हणला तर शक्यतो मी एवढं कुणाला घाबरायला जायचंच नाही आहे की मी माझ्या मैत्रिणीकडे, माझ्या पै पाहुण्याकडे गेलो तर सांगतो की मी आज इथं तुमची एक मुलगी, एक सून, एक मैत्रीण म्हणून आल्या. मी माझं काम पोलीस म्हणून मी माझ्या पोलीस स्टेशनला करणार आणि इथं आल्यानंतर मी तुमची एक बेस्ट फ्रेंड, एक मुलगी, एक सून म्हणून करणार.
वेळात वेळ काढून मॅडम तुम्ही आमच्या इथं आलात आणि खूप छान अशी प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
Thank you. Namaste.
आणि असंच तुमचं कार्य करत राहा आणि तुमच्या कार्याला आमच्या M24 news चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.